सत्य परमेश्वर, जिवंत देव, सनातन राजा, ज्याच्यासारखा ना कोणी होता, ना आहे, ना कोणी होईल, तो थोर, भयावह व उन्नत परमेश्वर, पराक्रमी, सर्वसमर्थ सेनाधीश राजा, सृष्टी निर्माता, जग उद्धारक, सनातन देव, तोच राजा युगानुयुगीचा, ज्याच्या क्रोधाने पृथ्वी कंपायमान होते, ज्याच्या कोपापुढे राष्ट्रांस टिकाव धरता येत नाही, ज्याने आपल्या सामर्थ्याने पृथ्वी उत्पन्न केली, ज्याने आपल्या बुद्धीने आकाश विस्तारिले, जो आपला प्रतापी शब्द उच्चारितो व आकाशात पाण्याचा गडगडाट होतो, पृथ्वीच्या दिगंतापासून जो वाफेचे लोट वर चढवतो, जो पावसासाठी विजा सिद्ध करीतो, जो आपल्या भांडारातून वायू बाहेर काढतो, मेघांना आपला रथ, वायूंना आपले दूत करून वायूंच्या पंखांवर आरोहण करीतो, अग्नी व ज्वाला यांना आपले रथ करून आपल्या माड्यांच्या तुळ्या जलाशयांच्या ठाई जो वसवतो, तोच पोशाखाप्रमाणे प्रकाश धारण करणारा, कनातीप्रमाणे आकाशाचा विस्तार करणारा, सृष्टी निर्माता, जग उद्धारक, सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, ज्याने ठरवलेल्या मर्यादेचे ना जलांना उल्लंघन करता येते, नाही भूमीला करता येते, ना वनपशु, ना ग्रामपशु, ना सरपटणारे प्राणी, ना उडणारे पक्षी, ना जलचर, ना मर्त्य मानव, त्याने ठरवलेल्या मर्यादेचे उल्लंघन कोणासही करता येत नाही.
तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर म्हणतो, ज्ञानाने आपल्या ज्ञानाचा, बलवानाने आपल्या बलाचा, श्रीमंताने आपल्या श्रीमंतीचा अभिमान बाळगू नये. अभिमान बाळगायचाच आहे तर कशाचा बाळगायचा हे मी तुला सांगतो. मी जो दया करणारा व पृथ्वीवर धर्म आणि न्याय प्रस्थापित करून तो चालवणारा परमेश्वर आहे, त्या माझी तुला जाणीव आहे व ओळखही आहे. अभिमान बाळगायचाच असेल तर या गोष्टीविषयी बाळग, कारण यातच मला संतोष आहे, असे सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर म्हणतो. होय, सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर जो राजा युगानुयुगीचा, तो असेही म्हणतो, आपल्या अधर्मापायी विपरीत मनाच्या स्वाधीन करण्यात आलेल्या भ्रष्ट बुद्धी जगीकरणाच्या द्वारे विटाळलेल्या निर्माणकर्त्याऐवजी निर्मितीची सेवा करण्यास, निर्माणकर्त्याच्या ऐवजी निर्मितीची सेवा करणाऱ्यांस परमेश्वर म्हणतो, माझ्या ठाई असा कोणता अन्याय तुम्हाला व तुमच्या पूर्वजांना दिसून आला की तुम्ही मजपासून दूर गेलात व व्यर्थतेच्या मागे लागून व्यर्थच बनलात? मी तुम्हास तारण प्राप्तीचा उपभोग घेण्यासाठी या भूतलावर प्रस्थापित केले केले की नाही? तुमच्या जीवनात चिन्ह, चमत्कार व अद्भुत कृत्य घडवून श्वासरूप देहात तुम्हास ठेविले. तुमच्या वैऱ्यांस तुम्हा पुढे चीत करून तुम्हा सर्व तुम्हा सर्वांगीण स्वस्थता देणाराही मीच नव्हे काय? आणि असं असतानाही मी तुम्हाला कमी पडलो की काय, म्हणून तुम्ही नश्वरतेच्या मागी लागून मला चीड आणली? एवढं कमी पडलं म्हणून तुम्ही व तुमच्या पूर्वजांनीही माझ्या पवित्र नावाला आपल्या अंतःकरणातच नव्हे तर मर्त्य मनुष्यांसमोरही, ज्यांना श्वास देण्याचा व श्वास काढून घेण्याचाही अधिकार नाही, त्या मर्त्य मानवांसमोरही माझ्या नावाची लाज तुम्ही बाळगली व माझ्या पवित्र सामर्थ्य नावास दूतांसमोर व मानवांसमोरही तुच्छ व सामर्थ्यहीन असे लेखले.
मी जो सृष्टी निर्माता, अखिल मनुष्य जातीचा उद्धारकर्ता, सार्वकालिक जीवनाचा एकमेव मार्ग, त्या माझ्या प्रतापशाली वरदहस्ताच्या सामर्थ्याची अवहेलना व अवहेलना करून मर्त्य मनुष्यावर भाव ठेवण्यास कोणी तुमचे मन वळवले? आपल्या विचारांमध्ये का तुम्ही माझी विटंबना केली? का भाषणरूपी वाऱ्याने तुमची हलकी व भयाने सतत ग्रासलेली मने हेलकावून तुम्ही मृतपाय मृतप्राय झालेल्या मनुष्यांसारखे का झाला तरी का? मर्त्य मानवांकडे साह्यासाठी, होय, मर्त्य मानवांकडे साह्यासाठी का लावली दृष्टी तुम्ही? मनुष्यांवर भाव ठेवणारा शापित असो ह्या वचनाचं का झालं विस्मरण तुम्हास? मनुष्यांवर भाव ठेवणारा शापित असो ह्या वचनाचं का झालं विस्मरण तुम्हास? का नाही ठेवला विश्वास? का दाखवला अविश्वास? का कोणी म्हणाला नाही, आपण परमेश्वराकडे जाऊ व त्याच्यापासून साह्य पाहू? होय, का कोणी म्हणाला नाही की आपण परमेश्वराकडे जाऊ व त्याच्यापासून साह्य पाहू? मी, होय मीच तुम्हा सुपीक भूमी देऊन तिचा उपज खाण्यासाठी व तिची संपत्तीही भोगण्यासाठी या भूतलावर तुम्हास व तुमच्या पूर्वजांसही प्रस्थापित केले. केले की नाही? पण तुम्ही व तुमच्या पूर्वजांनीही स्वतः विटाळून ज्या देशात तुम्हाला ठेवले तो देशही आपल्या निरर्थकतेपायी विटाळवला व माझे वतन हे अमंगळ व अशुद्ध असे केले. तुमच्या अधर्मापायी जेव्हा तुम्हा शासन झाले व तुमचे वैरी तुम्हावर उठले, होय तुमच्या अधर्मापायीच तुमचे वैरी तुम्हावर उठले, तेव्हा आपण परमेश्वराला शरण जाऊ, परमेश्वराकडे साह्याची याचना करू असे याजक म्हणाले नाहीत किंवा धर्मशास्त्राचा कारभार चालवणाऱ्यांनीही मला जाणिले नाही. लोकपालही माझ्यापासून फितले गेले.
संदेष्टेही निरर्थकतेच्या मागे लागून व्यर्थतेच्या आहारी गेले व निर्माणकर्त्याच्या ऐवजी निर्मितीवर त्यांनी आपली भिस्त टाकून त्यांनाच आपला भावविषय केला. याबद्दल मी तुमची वाहवा करू काय? जाऊन पहा, कोणाला तरी पाठवून नीट विचारा, असल्या गोष्टी कधी झाल्या आहेत की काय ते पहा. जे देवच नव्हत असले देव असले देव तरी कोणी बदलले आहेत काय? तरी पण माझ्या लोकांनी, होय माझ्या लोकांनी आपल्या वैभवाचा मोबदला जिच्यात हित नाही अशा गोष्टींशी केला. अरे हे आकाशा, हे पाहून भयचकित हो, थरथर काप व शुष्क होऊन जा, असे स्वतः परमेश्वर म्हणतो. कारण माझ्या लोकांनी दुहेरी दुष्कर्म केले. मी जो जिवंत, होय मी जो जिवंत पाण्याचा झरा, त्या मला त्यांनी सोडले आणि ज्यात पाणी राहणार नाही असे फुटके हौद, होय फुटकेच हौद आपणासाठी खोदून तयार केले. आणि याच कारणास्तव तरुण सिंहांनी त्यांच्यावर गर्जना करून व महानाद करून त्यांचा देश उजाड केला, नगरे जाळून उजाड केली व निर्जन अशी केली. तुझा देव परमेश्वर तुला मार्गाने नेत असताना त्याला सोडून तू हे सर्व आपणावर आणले नाही काय? होय, तूच हे सर्व आपणावर आणले आहे. तुमची दुष्टता, होय तुझीच दुष्टता तुला शासन करील, तुझीच धर्मभ्रष्टता तुला शासनही करील. परमेश्वर जो तुझा देव, त्याला तू सोडिले, तुला त्याचा धाक वाटत नाही. हे अनिष्टकारक व क्लेशदायक आहे. तुझा देव परमेश्वर याचा तुला धाक वाटत नाही, हेच अनिष्टकारक व क्लेशदायक आहे. मी तर तुला उत्कृष्ट दर्जाची दाखलता अशी लावली होती, लावली होती की नाही? ती तू माझ्यासमोर हीन व निकृष्ट दर्जाची दाखलता कशी झालीस? झालीस तरी कशी हीन व निकृष्ट दर्जाची दाखलता तू? असे प्रभू सेनाधीश परमेश्वर, सर्वसमर्थ राजा, युगानुयुगीचा राजा म्हणतो.